तर राम राम मित्रांनो, मी आलो बघा सीताफळ तोडायला. दोन पाड गिरतेत माय, दोन दोन. चला तुम्हाला लाईव्हमध्ये तोडतो. हे बघा, हे एक कसं हाय. हां, हे बघा दबालाय. आणि अजून एक आहे बघा इकडे. या बघा, नाद करते काय जंगली माणसाचा. अजून खूप आहेत बघा. एक हे बघ, हे पिकायला आलेत. तर मित्रांनो, दोन पाड सापलेत, चार चांगले सापलेत. हे बघा, नाद करते काय. तर भेटूत पुढच्या व्हिडिओमध्ये.